शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र शिवाजी महाराज थोर पुरुष होते आपण सल त्यांची मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो तुम्ही मुली तर त्या दिवशी किती आनंदात असता सुंदर सुंदर गाणी म्हणता पोवाडी म्हणता त्यांच्या तस्वीरीला हार झाला मोठ्या उत्साहाने शिवाजी महाराज की जय असा महाराजांच्या नावाचा जय जयकार करता कोण बरे हे शिवाजी महाराज अशी कोणती मोठी कामगिरी त्यांनी केली शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता त्या काळी सर्वत्र राजेश ह्यांचा अंमल असे बरेच राजे आप प्रजेच्या हिताऐवजी आपल्या चैन विलासात मग्न अस पण त्या काळातही असे काही राजे होऊन गेले की ज्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले उत्तरेतील मुघल सम्राट अकबर दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे आपल्या कल्याणकारी राजवटीबद्दल इतिहासात प्रसिद्ध आहेत शिवाजी महाराजांचेही नाव गौरवाने घेतले जाते शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केलं स्वराज्य म्हणजे स्वतःच राज्य महाराजांपूर्वी सुमारे चारशे वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हतं महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजाम निजामशहा आणि विजापूरचा आदिलशहा या दोन आपापसात आप वाटून होता अधिकारी ठिकठिकाणी कारभार करत पाहत होते ते राजे मनाने उदार नव्हते ते प्रजेवर जुलूम करत होते या दोघांचे एकमेकांचे हाड वैर होत त्यांच्यात नेहमी लढाया होते त्यात रेतेचे हार होते रयत सुखी नव्हती उघड उघड उत्सव करणे पूजा करणे धोक्याचे झाले होते पोटभर अन्न मिळत राहायला सुरक्षित निवाराही नव्हता सगळीकडे अन्याय माजला होता महाराष्ट्रात ठिकठिकाणी खीक खीक देशमुख देशपांडे इत्यादी वतनदार होते पण रयतेकडे त्यांचे लक्ष नव्हते देशावर त्यांचे प्रेम नव्हते प्रेम होते फक्त वतनावर जहागिरीवर वतनासाठी ते एकमेकांची भांडत लढत खूप या आपल्या गोष्टीमुळे होती सगळीकडे अंधाधुंदी माजली होती शिवाजी महाराजांनी हे सार पाहिले रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले भांडखोर वतनदारांना त्यांनी वटणीवर आणले स्वराज्याच्या कामी त्यांचा उपयोग करून घेतला तसेच रेतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी महाराजांनी शिवाजी महाराजांनी झुंज झुंजले राजवटीचा पराभव न्यायाचं हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापन केलं हे स्वराज्य सर्व जाती धर्माच्या लोकांचं होत स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता शिवाजी महाराजांनी स्वराज्यात हिंदू मुसलमान असा कोणताच भेदभाव केला नाही सर्व धर्मातील साधू संतांचा त्यांनी सन्मान केला अशी ही महाराजांची थोर कामगिरी पाहिली की आपल्याला प्रेरणा मिळते स्फूर्ती मिळते शिवाजी महाराजांपूर्वी सुमारे तीन चारशे वर्ष महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले त्यांनी केलेल्या कामगिरीचा शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेच्या काही संतांची ती कामगिरी आपण पुढील पाठात पाहणार